Good morning. तर आज आहे देवमाणूस अ, सेटवरचा तिसरा दिवस आणि आम्ही रात्री शूटला आम्हाला भरपूर उशीर झाला, दीड पावणे दोन वाजले. मग प्रोडक्शनना आम्हाला अ, जिथं मेन कलाकार राहतात, अ, म्हणजे ज्या अ, जयाताई, रंजनाताई, तर त्यांच्या जिथं रूम आहेत अ, तर त्या रूममध्ये आम्हाला, म्हणजे त्या रूमच्या खालचा फ्लॅट, तर तिथं आम्हाला राहण्याची आमची व्यवस्था केली. आणि ही अ, ह्या ज्या रूम आहेत ना, ह्या अ, जे M P S C U P S सीचे परीक्षेची तयारी करतात ना, तर त्या मुलांच्या होत्या. कारण इथलं जे साहित्य, इथलं जे भिंतींवरती स्लोगन वगैरे लिहिलेले, मोटिवेशन लाईन लिहिलेल्या, तर त्याच्यावरून मला समजलं की बाबा ह्या M P S C U P S सीची कर करणारी जी मुलं आहेत तर त्यांच्या ह्या रूम असणार आहेत. ह्या प्रोडक्शनना आम्हाला दिलेल्या. आणि ज्या माझ्याबरोबर ज्या मैत्रिणी होत्या तर त्या दो तिघीजणी दोघीजणी गेल्या, कारण त्यांचं शूट नव्हतं, माझं शूट होतं. मला दहाची शिफ्ट होती आणि मला आवरायचं होतं सगळं. मग मी घरी म्हणजे माझ्या ज्या रूमवर गेले आणि ह्या ज्या म्हणजे ह्या ज्या रूम आहेत तर त्या सगळ्या रिकाम्या केल्या होत्या. ज्यांच्या होत्या त्यांना दुसरीकडे एका ठिकाणी थांबवलं असेल त्यांनी, म्हणजे प्रोडक्शनवाल्यांनी, आणि आम्हाला ह्या रूम दिल्या होत्या, म्हणजे कलाकारांना. तर हे तीन बेड होते म्हणजे आमच्या तिघींना. आणि असेच सेम वरती जे कलाकार आहेत तर त्यांच्या पण सेम रूम आहेत. त्यांची गडबड झाली खूप जाताना, त्याच्यामुळे हा सगळा पसारा राहिलेला. मग मी सगळे घड्या वगैरे घातल्या सगळ्याच्या, तोंड वगैरे धुतलं, ब्रश केला आणि पाणी तापायला ठेवलं गिझरला. तर त्या दोघीजणी लवकर गेल्या कारण त्यांचं नव्हतंच, म्हणजे काही शूट नव्हतं. मग माझं आवरलेलं, मी नाश्ता वगैरे करून घेतला पाणी तापेपर्यंत, कारण उशीर झालेला. आणि मग आवरलं, गाडी आलेली तिथं, म्हणजे जिथं आम्हाला राहायला दिलेलं प्लॉट, तर त्याच्या पुढच्या साईडला गाडी आलेली. मग तिथं गाडीला गेली मी. नंतर मग आम्हाला त्यांनी पोचवलं जिथं शूट होणार आहे तर त्या ठिकाणी पोचवलं आम्हाला.
आज हिम्मत राहते ह्याच्यात कोण गेले ते बघूया.
आणि या ठिकाणी जो इन्स्पेक्टर मंजूचा पप्प्या जो होता ना साडी नेसलेला, त्याचं नाव दादाचं मला माहीत नाही, तर त्याचं मेकअपचं वगैरे चाललेलं.
हा वय बाद हा छोटू असतो का त्या रूम मध्ये?
आणि इथं ऋतिक आणि ते पत्रकार दादा सगळेजण होते.
हो आहे.
आणि इथं पूजा चाललेली, म्हणजे कुठलंसुद्धा शूट व्हायच्या आधी गणेश पूजा केली जाते. प्रत्येक सेटवर गणेश पूजा होते आणि मग शूटला सुरुवात केली जाते. सेटअप लावला, गणेश पूजा होते, मग तोपर्यंत चहा नाश्ता वगैरे होत असतो. तर आम्ही चहा घेण्यासाठी गेलो.
ह्यांचं दुकान आहे का हे? आम्ही नेली होय.
चहाची किटली त्या दादांनी दादांनी आणून दिली आम्हाला आणि आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. ही माझी मैत्रीण, हिच्याशिवाय मी काही चहा वगैरे घेत नव्हती. आम्ही दोघींना एकत्र चहा घेतला आणि मग म्हटलं चला आता बाकीचे कामाला सुरुवात करूयात.
घ्या चहा घ्या.
हे ही दुकानं ह्याच्यासाठी लावलेली आहेत ना, तयार केलेली आहेत.
ऐकायलाच नाही आलं आपल्याला तिकडे.
हे कधी यायची ही चहा घ्यायला? काय बसलं तू काय
आता तरी थांब,
हे माना तुम्हारी वेळ आहे.
आहेत अजून म्हणजे तयार व्हायचं सगळे.
शेड्यूल बिड्यूल काय नाही. तुला फाटरे माणूस पॅकअप करून निघून गेला. काय तुम्हाला मान सन्मान किंमत काय नाही, प्रोडक्शनला विचारलं नाही, काय नाही.
थांब, मी तिला बोलूनच आणते चहा घ्यायला.
आणि कशासाठी? एका सिगरेटसाठी मंग्या बोलला तुला एक सिगरेट फक्त रूमवर, मान सन्मान इमान धर्म सगळं विकला त्याने. शी.
बरं, इमान म्हणजे रडला तिथं जाऊन रूमवर, पण तिघं तिघं रडले.
तर एखाद्याला काय लहान
चहा घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. आत गेल्यानंतर इथं दादांचं मेकअप वगैरे झालेलं. जो जितू दादा होता रिक्षावाला, तर त्याचं मेकअप चाललेलं. तो दिसायला वेगळा आहे बरं का. हा जो आहे पुढचा जो केसांचा, तर तो वीक लावला जातो तिथं. आणि त्याचे केस तसे नाही आहेत, त्याचे केस वगैरे म्हणजे त्याला केसच नाही आहेत आत्ता सध्याला, तरीसुद्धा तो वीक लावलेला आहे, त्याच्यामुळे ते तसं दिसते. आणि बघा सगळ्यांचं मेकअपचं वगैरे झालेलं. मी व्हिडिओ काढत होते. आता दादा बोलत होते की मेकअप दादा बोलत होते की ताई मला पण घ्या व्हिडिओमध्ये. आणि इकडं आहे कॉस्ट्युमची रूम. हे आहे चिंचोके जे आप्पी आमची कलेक्टरमध्ये होते ते. आणि बाहेर सगळे लोक होते. नंतर मिलिंद दादा वगैरे पण आले, जे मिलिंद शिंदे दादा. तर बाहेर अजित कुमार देव म्हणजे आपले जे किरण भैया होते ते पण होते. ते इथं प्रार्थना चाललेली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की बजरंग बली की हर हर महादेव.
मोरया. मोरया. जय. जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. रामकृष्ण हरी.
ते मयूरला सांग ना. जय. काय ते बघ काय बोलतोय.
अयो सर बघते जरा कमी करणार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मूषक राजे की.
मोरया. मोरया. जय. आणि देवमाणूसमध्ये जी तळघरातील रूम दाखवलेली, जी नाही का, कोण बरं होती ती, तिला डांबून ठेवलं होतं, तर ते ह्या रूममध्ये ठेवलेलं.
कशातच नाहीत का? साड्याच नाहीत का? अरा नुसतं मोकळं बॉक्स ठेवला तिथं.
जो एक सुरुवातीचा आहे ना सीन, तर त्याच्यात ती ही रूम होती. तळघर वगैरे काही नाही आहे, सरळ सलग तीन रूम आहेत.
ठेवलं इकडं बसून बसून.
आणि इथं हे असं दाखवताना सेटअप असा असतो, म्हणजे इतका छान असतो, चकाचक असतो एकदम. आणि नंतर मग हे असं होतं, ह्या खोलीतून त्या खोलीत ठेवा, त्या खोलीतून ह्या खोलीत ठेवा, असंच प्रत्येक सेटवर चाललेलं असतं.
वन मोर वन मोर. अरे मग अमिता एकदम एनर्जी पाडली सीनची.
आणि तळघर वगैरे काही नाही आहे, सलग एकसारख्या तीन रूम आहेत पाठीमागं.
तू चिडून येशील ना.
त्यानंतर मग जे कॉस्ट्युमवाले दादा दादा होते, तर ते बोलले की ताई तुमची साडी वगैरे प्रेस करतो आणि तुम्ही रेडी व्हा. मग मग जी ताई होती माझं हेअर वगैरे करणार, तर तिनं मला साडी वगैरे हे केली दिली आणि नंतर मग त्यांनी हेअर वगैरे केले. आणि या ठिकाणी आपले किरण भैया गायकवाड जे अजित कुमार देव आहेत, तर ते बसले होते, म्हणजे त्यांचं रीडिंग वगैरे पण चालू होतं. आणि नंतर कॉल आला, ते कॉलवर बोलत होते, त्यांची तयारी चालू होती, म्हणजे स्क्रिप्ट रीडिंग वगैरे चालू होतं. आणि आतमध्ये जी रूम आहे तर त्या रूममध्ये हे वेगवेगळे छान गोष्टी ठेवलेल्या, परत बुक्स होते भरपूर, फ्लॉवर पॉट भरपूर, एम पी एस सीचे, यू पी एस सीचे खूप सारे बुक्स होते. ते बुक्स पण मी पाहिले. त्यानंतर मग मला रेडी व्हायला सांगितलं, मला साडी आली, मग साडी मी नेसून तयार झाले आणि मग आता हेअर करायचे होते.
मग ताईने माझे हेअर वगैरे पण केले मॅडमनं. आणि इथं ज्या आमच्या जुन्या मॅडम आहेत, म्हणजे ज्या आप्पीच्या सेटवर होत्या, तर त्या मनीषा मॅडम म्हणजे माझी मैत्रीणच आहे, तर ती पण भेटल्या. म्हणजे आज त्या दोन म्हणजे दोन तीन दिवसांनी आल्या होत्या, त्या दुसऱ्या सेटवर होत्या ना, त्याच्यामुळं मग आज आमची परत एकदा भेट झाली. माझी खूप चांगली मैत्रीण आहे ही पण. नंतर जेवणाचं सुरू झालं, म्हणजे सगळे जेवायला वगैरे गेले, जेवणाचा ब्रेक झाला, मग सगळ्यांनी मस्त असं जेवण घेतलं. आणि ह्या सेटवरती जे म्हणजे माझ्या आवडीची जी जोडी होती मीनूची, जमलं तर जमलं मधली, तर ती मीनूसुद्धा आलेली. आणि इकडं सगळे मोठे मोठे कलाकार, मेन कलाकार सगळे बसले होते. आणि आम्ही सगळेजण मग तिथं टेबल वगैरे होते, तर त्याच्यानंतर मग मी बा पाठीमागं गेले जेवायला, कारण टेबल काय पुरलेच नाहीत, मग प्रत्येकाला तिथं बसायला जास्त जागा नव्हती, मग मी पाठीमागं गेले बसायला. जेवण वगैरे झालं, मग बाकीचे दुसरे जे सीन होते तर त्यासाठी इथले सीन झाले सगळे कंप्लीट. ह्या ज्या क्राऊडमध्ये ज्या लेडीज असतात तर त्या होत्या, खूप छान होत्या, त्यांचा व्हिडिओ वगैरे काढले मी.
युट्यूब युट्यूबवर येताला उद्या व्लॉग मध्ये अशा बसलेले.
जे येलो कलरची साडी नेसली ना त्या ताई, तर त्यांचा जो तिकडं जो वाडा आहे तर तो त्यांचा आहे, जो वाडा दाखवला. इकडं अण्णा नाईक बसलेले. त्याच्यानंतर सगळ्यांचं आवरलं. ह्या ज्या मॅडम आहेत ह्या आहेत अण्णांची पहिली बायको, त्यांनी ड्रेस घातलेला आज.
आम्ही पोलीस स्टेशनच्या गाडीतून येतो आणि
पॅकअप झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे. हॅलो गाईज, पॅकअप झालेलं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे इथले जे म्हणजे सेट हा वेगवेगळ्या गावाला वेगवेगळ्या ठिकाणी आहे, एकाच सेटवर शूट होत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी होतं. इथले पॅकअप झालेलं आहे ह्या सेटवरचं, जे अजित कुमारचं म्हणजे जे हिम्मतरावांचं जे लेडी लेडीज टेलर आहे तर तिथलं जे शॉपचं शूट आहे तर ते सगळं संपलेलं आहे.
कोणाला जायचं शाळेत? शाळेत जाता होय तुम्ही? कितवीला आहे?
पॅकअप होऊन आता आम्ही वाड्यावर आलो आहे.
हे घर कुणाचं आहे?
जो गो
हे घर कुणाचं आहे? सिरियल बघता का तुम्ही? हा बघता वय? कुठली, काय नाव आहे ह्या सिरियलचं? नाव काय आहे? सिरियल होती ह्यात शूटिंग कुठल्या सिरियलचं होतं? गोपाळचं. नाव काय आहे सिरियलचं? गोपाळच वय. गोपाळचं शूटिंग होतं ह्या वाड्यात. हा आहे माधुरीला पुरलेला खड्डा.
आणि हा वाडा, ह्या वाड्याच्या मालकीनबाई ह्या पण असं डेड बॉडी बघून घाबरत्यात. डेड बॉडी बघून घाबरणाऱ्या मालकीनबाई आहेत ह्या. घाबरता का डेड बॉडी?
नाही नाही.
मी घाबरले असते तुमच्या जागी असते.
होय घ्या.
हे घर, हे घर आहे त्यांचं, वाडा. ह्या घरात राहतात आता. हे तयार क हे कधी तयार केलं? अरे बापरे, खूप मोठं आहे. होय, बरंच मोठं आहे की हे पण. हम्म? ला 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 ला. चांगलं मोठं आहे की हो तुमचं हे घ वाडा पण मोठा आहे छान, हे पण मोठं आहे चांगलं. हां, मस्त आहे. आणि कसलं भयानक. येस, गोड मुली, स्वीट स्वीट मम्मा सारखी गर्ल आहे ही. आईसारखी आहे का नाही? तुझ्या आईच्या बरोबर माझा एक लय वर्षांपूर्वीचा फोटो तो दाखवणार तुझी मम्मा आली की. आप तुझं मी तुला घ्यायचे व्लॉगिंग.
चॅनल आहे.
येस, हाय.
ओके, हाय.
तिला ओळखलं का? तुझं आहे युट्यूब चॅनल? नाही? मग तुझं इन्स्टा I D?
Insta I D आहे शिवन्या शिंदे ऑफिशियल सिक्स्टी.
हां, बचूला फॉलो करा.
काय तुमच्या याचं नाव, युट्यूबचं नाव?
अं, Vaishali अं, phadtare. Hello, नमस्कार. पुढच्या साईडला बसलेले ते.
फोन कुठे? ते फोन करतात तुम्हाला.
चल माईक. चला चला.
या इथं बोला डायलॉग. चला बोला काहीतरी. तर तुमचा डायलॉग कुठला होता स्क्रिप्टमध्ये? तो डायलॉग बोला, मी बोलायला होते.
बघितलं ना, सुनांच्या हाताला आ, सु- सुनांचा छळ केल्यावर कसं होतं?
हं. कसं होतंय?
कसं होतं? आता आता इथून पु- आता पुढच्या वेळेला हात तर लावून दाखवा अंगाला.
जेलमध्ये टाकतात. हां, आणि मग मैत्रीण म्हणून कशाला गेला जेलमध्ये भेटायला?
नाही जेलमध्ये टाकलं तर बघत राहा.
हा, मैत्रीण म्हणून
मैत्रीण मैत्रीण म्हणून होय.
इथं बोलायचं, इथं असलं बोलायचं, मैत्रीण म्हणून जेलमध्ये भेटायला जायचं होय.
हा. ती ती माझी मैत्रीण आहे.
होय का?
अहो सोडा की, माझं एक बार ऐकलंय, ऐका की. अहो तुम्ही काय बघत बसलाय? एवढं मोठं गुन्हा केलंय की मी आ- आज तो माझी वरात काढून घेऊन जायला लागले.
लाले, अगं काय येडापणा लावलायस ग तू? जा ना तू, जा जा की तू पोलिसांना समजाव जा.
हं.
ही कॉफी कोणाची? नाही नाही, तिथे मागे दिसेल ना तुला.
शूट संपलं आणि महत्त्वाचं म्हणजे लवकर संपलं. त्याच्यामुळे मग आम्ही सगळेजण म्हणजे ज्यांचं ज्यांचं लवकर शूट संपलं आहे तर त्यांना मेढ्यावरून इकडं सोडायला आम्हाला गाडी आली पाठवली. तर जे अण्णा नाईक होते आणि ज्या ताई होत्या तर आमच्या ति तिघांना ते सोड सोडलेलं आणि मग आम्ही त्यांना त्यांच्या ठिकाणी आणि मला माझ्या ठिकाणी सोडायला गाडी पाठवली. आणि मग हायवेला मला न्यायला आलेले माझे मिस्टर.
म्हणजे ते म्हणजे ते
आणि दरवेळेप्रमाणे रॉकीसुद्धा मला न्यायला आलेला.
म्हणजे ते म्हणजे ते
मी जिकडे जाईल तिकडे रॉकी मला न्यायला येतो म्हणजे येतोच.
म्हणजे ते चल
आणि आतून बघत होता मला.
रॉकी.
नशा खूब.
हा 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 हा. हम्म. बाश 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 लाड बाश. चला.
आणि फायनली आम्ही रॉक्याला घेऊन आमच्या घरी गेलो आणि डेचा एंड झाला. आणि हे आहेत काही त्या दिवसाचे फोटो, ज्या दिवशी मी शूटला गेली होती त्या दिवशी कलाकारांच्या सोबत काढलेले फोटोज. आणि तुम्हाला माझे हे व्लॉगचे व्हिडिओ आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणाला जर सी सिरियलमध्ये वगैरे काम करायचं असेल, म्हणजे तुम्ही आधी याच्या आधी कुठंतरी काम केलं असेल, अशा लोकांनी मला इंस्टाग्रामवर प्रोफाईल पाठवायला विसरू नका. वैशू फडतरे दहा अकरा असा I D आहे किंवा Vaishali phadtare असं सर्च केलं तरी तुम्हाला माझी I D दिसेल. माझ्या आय डीवर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि तुम्ही आधी जर काम केलं असेल कुठल्या सिरियलमध्ये तरच तुम्ही मला मेसेज करा, मला प्रोफाईल पाठवा, मी तुमची प्रोफाईल पुढे पाठवेन आणि तुम्हाला काम मिळेल. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक नक्की करा.